नमस्कार. रमा खूपच अस्वस्थ असते. ती साईला म्हणते, साई मला नाही कळत मी काय करावं ते. त्यावेळेला साई म्हणतो, रमा खरं सांगू, तुमचे डोळे बंद करा. तुमचे डोळे बंद केल्यानंतर तुम्ही नीट विचार करा. तुमच्या चेहऱ्यासमोर, तुमच्या डोळ्यासमोर कुणाचा चेहरा येतोय हे बघा आणि ते बघितल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि ती जर का एकदा मिळाली तर तुम्हाला मला विचारायची गरजच लागणार नाही. रमा, तुमचे वडील सांगतायत म्हणून तुम्ही माझ्याशी लग्न करायची गरज नाही, तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा नक्की तुम्हाला काय वाटतं ते. हे बघा रमा, आधी मी तुमचा मित्र आहे आणि कायम मी तुमचा मित्रच राहणार. तेव्हा मात्र रमा बोलते, साई खरं सांगू का, खरंच तुमच्यासारखा मित्र मिळायला सुद्धा नशीब लागतो आणि ते नशीब मात्र माझं आहे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा डोळे मिटते आणि तिच्या डोळ्यासमोर अक्षयच आलेला असतो आणि तिचं ते तान्हं बाळ. तेव्हा मात्र रमा डोळे उघडते आणि बोलते, माझ्या डोळ्यासमोर अजूनही त्यांचाच चेहरा आहे साई, मी कसं कसं स्वतःला सावरू मलाच कळत नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, बस झालं रमा, प्रश्नच मिटला. तुमच्या डोळ्यासमोर जर का अक्षयचाच चेहरा आहे तर तुम्ही माझ्याशी लग्न करायची गरज नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या अण्णाभाऊ कर्णिक यांच्या संस्थेमध्ये आरोहीची एंट्री झालेली असते. त्यावेळेला आरोही नेमकी रमाला धडकते. तेव्हा लगेच रमा आरोहीचा हात हातात घेत म्हणते, तुम्ही कोण? किती छान आहेस ग बाळा तू. तेव्हा लगेच आरोही म्हणते, तुम्ही कोण का मला विचारलंस, तू कोण का विचारलं नाहीस, मी तुझ्यापेक्षा लहान आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, बरोबर, तू माझ्यापेक्षा लहानच आहेस बाळा, पण खरं सांगू का, तेवढीच तू हुशार आहेस आणि या गोष्टीचा मला आनंद आहे बाळा. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, खरं सांगू का, मी माझ्या आईला शोधते, मला माझ्या आईला भेटायचं आहे. माझी आई लहानपणीच मला सोडून गेली आहे. बाबा म्हणतात ती तर ढगात गेली, म्हणजे देवबाप्पाकडे गेली, पण खरं सांगायचं तर माझी आई देवबाप्पाकडे गेलीच नाही असं मला वाटतं. तेव्हा लगेच रमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि रमाला स्वतःचा भूतकाळ आठवतो. मी सुद्धा स्वतःच्या तान्ह्या बाळाला सोडून एकेकाळी आले हे तिला जाणवत असतं. त्यावेळेला आरोही म्हणते, ताई तुझ्या डोळ्यात पाणी का आहे? आणि ती रमाच्या डोळ्यातलं पाणी पुसत असते. तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही, खरं सांगू का, तू एक गोष्ट विचार कर बाळा, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तुझी इच्छा आहे ना तुझी आई जिवंत आहे, तर नक्कीच तुझी आई जिवंत असणार बाळा आणि तुझी आई तुझ्याजवळ परत येणार.
तेव्हा मात्र आरोही बोलते, खरंच ताई, माझी आई मला मिळेल? तेव्हा लगेच रमा बोलते, हो, तुझी आई तुला नक्की भेटणार आणि तुला कोणत्याच गोष्टीची काळजीच करायची गरज नाही. तू बघ तुझी आई तुला भेटते की नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेला आरोही रमाला मिठी मारते. त्यावेळेला आरोही रमाला बोलते, काय आहे ना आरोही, खरं सांगू का, तू काळजी करू नकोस, बघ तुझी आई तुला भेटणारच. त्यावेळेला लगेच आरोही बोलते, पण मी तर तुला नाव सांगितलंच नाही, तरीसुद्धा तुला नाव कळलं? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो, कारण तू मगाशी बोललीस ना तू आरोही आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, thank you so much. खरं तर ताई तुझ्याशी बोलल्यापासून मला खूपच धीर वाटतोय. खरं सांगू का ताई, आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही आहे. आता सगळं काही व्यवस्थित होणार याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पण का ग, तू इथे एकटीच कशी काय आलीस? तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही, मी तर माझ्या बाबांसोबत आले, मी कुठे एकटी आले? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पण तुझे बाबा कुठे आहेत? अगं तुझे बाबा तर मला दिसतच नाही आहेत. तेव्हा लगेच आरोही बोलते, माझे बाबा ना, माझे बाबा आहेत ना, इथेच आहेत, ते येतच असतील, आत्ताच येतील ते. आणि तेवढ्यात तिथे अक्षय मोठ्याने ओरडतो, आरोही कुठे आहेस तू? तेव्हा रमा अक्षयचा आवाज ऐकते आणि ती म्हणते, हा तर यांचा आवाज आहे, म्हणजे आरोही माझी मुलगी आहे. रमाला शेवटी कळून चुकलेलं असतं की आरोही तिची मुलगी आहे आणि रमा भारावून गेलेली असते. रमा म्हणत असते, आता काय करू तेच कळत नाही. आता जर का मी यांच्या समोर आले तर हे उगाचच चिडतील. मला तर कळतच नाहीये की मी काय करावं ते. पण मला शांतसुद्धा बसून चालणार नाही. मला काही ना काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर उगाचच प्रकरण आणखीन वाढायचं. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा मोठ्याने बोलते, आरोही बाळा जा, तू तुझ्या बाबांजवळ जा. तेव्हा लगेच आरोही बोलते, ताई तू सुद्धा चल ना, मी तुझी बाबांशी ओळख करून देते. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही नाही, मला आता खरंच खूप काम आहे बाळा, तू जा लवकर, नाहीतर तुझे बाबा तुझ्यावरती ओरडतील. तेव्हा लगेच आरोही रमाचा हात धरते आणि म्हणते, चल चल ताई, मी तुला माझ्या बाबांशी भेटवून देते. तेव्हा मात्र रमाचा नाईलाज होतो, कारण आरोही तिचा हात सोडायला तयारच नसते.
आरोही तिचा हात धरून तिला ओढत ओढत अक्षयकडे नेत असते. तेवढ्यात तिथे साई येतो आणि साई बोलतो, तू तू इथे कशी काय? त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, काका तुम्ही, काका तुमची तर माझ्या बाबांशी भेट घडवून द्यायची आहे, काका चला ना लवकर. त्यावेळेला लगेच साई बोलतो, कोण आहेस बाळा तू? अगं काल आपली भेट काय झाली आणि तुला आज माझी भेट घडवून द्यायची आहे. बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, तू इथे एकटी कशी काय आलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, साई साई हिला लवकरात लवकर तिच्या बाबांकडे न्या आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासमोर जाऊ नका. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा काय झालंय? तेव्हा लगेच रमा बोलते, ती आरोही अक्षय मुकादम आहे. हे ऐकताच साईच्या पायाखालची जमीनच सरकते. साई म्हणतो, तसं जर का असेल तर रमा मी आता शांत बसणार नाही. आणि साई रमाचा हात धरतो आणि रमाला घेऊन अक्षयजवळ जातो. तेव्हा लगेच आरोही मोठ्याने बोलते, बाबा बाबा बघा ना हो मला कोण भेटलंय, बाबा मला माझी ताई भेटले. हे ऐकून अक्षय बोलतो, कोण ताई? त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, अक्षय. तेव्हा मात्र अक्षयचं लक्ष साईकडे जातं. समोर रमाला बघून साई अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता शांत बसायचं नाही. मला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, तुला माझ्या मुलीला भेटायची गरजच काय होती? तू का माझ्या मुलीला भेटतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, उगाच इथे भांडण उकरून काढू नका. आणि मी तुमच्या मुलीला नाही भेटले तर तुमची मुलगी इथून तिकडे धावत होती आणि तेव्हा माझी नजर तिच्यावरती पडली. तेव्हा अक्षय बोलतो, तुझी नजरसुद्धा तिच्यावरती पडायला नको. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय मुकादम तुम्ही जरा शब्द जपून वापरा, कारण ती माझीसुद्धा मुलगी आहे, तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आरोहीमुळे का होईना पण अक्षय आणि रमा एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.